देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सेनगाव नालंदा बुद्ध विहार आंबेडकर नगर येथे नामविस्तार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून पुष्प अर्पण करण्यात आले. यावेळी त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेख हुसेन शेख वजीर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सय्यद नवाब सय्यद मीर तसेच यादवराव कांबळे, बुद्धाचार्य यशवंत वाघमारे हे उपस्थित होते. तसेच यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नामविस्तार दिनानिमित्त मार्गदर्शन केले. विनोद वाघमारे, सचिन वाघमारे यांनी नामविस्तार लढ्यात जे शहीद झाले त्यांच्याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय दिलीप वाघमारे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता वसंत वैराट, राहुल गवळी, प्रकाश वाघमारे, भगवान सरकटे, योगेश तनपुरे, विनोद वाघमारे, विलास वाघमारे, चोखाजी वाकळे, कुंडलिक वैराट, सीताराम जाधव, शुद्धधन वाघमारे, सुभाष जाधव, राहुल जाधव, दीपक आठवले, विनोद कांबळे, काशीराम वैरागड, नारायण पौळकर, सुनील तनशे हे मोठ्या संख्येने व तसेच महिला उपस्थित होत्या. शेवटी नामांतराच्या लढ्यात शहीद झालेल्या भीमसैनिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शेवटी आभार प्रदर्शन सुदामदादा वाघमारे यांनी केले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.